नाशिक महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्षानेही आपले उमेदवार उभे केले आहेत. पारदर्शक कामकाजाची ग्वाही देत शहर सचिव कॉम्रेड तल्हा गुलाम शेख प्रभाग क्रमांक तेरामधून क आणि ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मेन रोड येथील जुनी मनपा कार्यालयात पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत अर्थात पक्षाचे राज्य सहसचिव कॉम्रेड राजू देसले, माजी उपमहापौर गुलामभाई शेख उपस्थित अर्ज दाखल केला. तल्हा शेख उच्च विद्याविभूषित बीई मेकॅनिकल आहे. All India Student Federation A I S F पासून कार्यरत आहे. जनतेच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत आहे. संविधानप्रेमी नाशिककर चळवळ, बीडी भालेकर शाळा वाचवा चळवळ, तपोवन वाचवा चळवळ, विद्यार्थी, शेतकरी, कामगार चळवळीत सहभागी आहे. प्रभाग क्रमांक तेरामध्ये सर्वांगीण विकासासाठी आणि तरुणांना दिशा देण्यासाठी मनपाने शिक्षण, आरोग्य, मूलभूत सुविधांसाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
माझं नाव कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख. आम्ही प्रभाग क्रमांक तेरा मधून सर्वसाधारण गटातून निवडणूक अ, लढवणार आहोत आणि मागच्या सहा महिन्यापासून आम्ही या निवडणुकीची तयारी अ, करत होतो. घराघरापर्यंत आमचं चिन्ह जे आहे ते पोहोचलेलं आहे. अजूनही बाकीचे जे उमेदवार आहेत प्रस्थापित पक्षांचे, ते एबी फॉर्मसाठी अ, या ठिकाणी शेवटचा दिवस असताना सुद्धा त्यांच्या लढाया चालू आहेत. पण आम्ही सहा महिन्यापासून चिन्ह घेऊन कामाला लागलोय आणि घराघरापर्यंत आम्ही चिन्ह पोहोचवलंय. आमचं जे पॉलिटिक्स आहे, कामगारांचा पॉलिटिक्स आहे, शेतकऱ्यांचा पॉलिटिक्स आहे, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यासोबतच एक वेगळ्या पद्धतीचं अ, राजकारण आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीची निवडणूक लढवण्याचा आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की निवडणुका या अगदी कॉर्पोरेट कल्चर याच्यामध्ये आलेलं आहे. ज्याच्याकडे पैसा आहे ते पैसे लावतात, ग्राउंडवरती काहीच काम करत नाही, संघटनात्मक काम करत नाही, लोकांचं काम करत नाही. फक्त इलेक्शनच्या वेळेस इलेक्शन कॉर्पोरेटाईज करतात आणि त्या पद्धतीने मॅनेज करून ते इलेक्शन जिंकतात. या सगळ्याच्या विरोधात आम्ही लोकवर्गणीतून, लोकसहभागातून आम्ही इलेक्शन लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि जनतेचा सुद्धा खूप मोठा प्रतिसाद अ, त्याच्यासाठी आहे. आम्ही म्हटलंय की मतासाठी आम्ही पैसे देणार नाही आणि नंतर निवडून आल्यानंतर कामासाठी आम्ही पैसे घेणार नाही. महापालिका निवडणुका आत्ता आलेल्या आहेत, पण आम्ही मागच्या मी अ, स्वतः वैयक्तिक सात वर्षापासून अ, वेगवेगळ्या चळवळीत काम करतोय. विद्यार्थी चळवळीपासून आम्ही अ, सुरुवात केलेली होती आणि आता सत्ता नसताना सुद्धा बीडी भालेकरचा लढा असेल, तपोवनचा लढा असेल, हा आम्ही अ, यशस्वीरित्या आतापर्यंत अ, केलेला आहे. सत्ता आल्यानंतर निश्चितच अ, आरोग्याचा प्रश्न असेल, अ, श- मनपा मराठी शाळांचा प्रश्न असेल, त्याच्यावरती आम्ही जास्त फोकस करणार आहोत की ज्याच्या जेणेकरून सामान्य नागरिक आणि जो गरीब कष्टकरी वर्ग आहे त्यांचे जे मुलांवरती जो खर्च होतो, एका मुलाच्या मागे वर्षाला किमान वीस ते पंचवीस हजार एका कुटुंबाचे वाचतील, अशा पद्धतीचा आमचा अजेंडा या ठिकाणी राहणार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरचं जे अतिश्रीमंत लोकां मूठभर अतिश्रीमंत लोकांची जी या महापालिकेवरती सत्ता आहे ती धुडकावून लावून आम्ही लोकांचं राज्य या महानगरपालिकेमध्ये अ, घेण्यासाठी ही निवडणूक लढवतो आणि जनतेचा देखील याचा चांगला अ, प्रतिसाद अ, मिळतोय.
शेवटची गोष्ट ही सांगतो की आम्ही कॉम्रेड आहोत, आम्ही कम्युनिस्ट आहोत. आम्ही आयुष्यभर विचार बदलत नाही, पक्ष बदलत नाही आणि जनतेशी सुद्धा गद्दारी आम्ही करत नाही.
तपोवन येथील झाडे वाचवा चळवळीत पहिल्या दिवसापासून सहभागी आहे. तपोवन झाडे वाचविण्यासाठी आणि पर्यावरणासाठी काम करण्याचा संकल्प जाहीर केलाय. प्रभाग क्रमांक तेरामध्ये विळा कणीस निशाणीवर बटन दाबून इतिहास घडणार आहे. या प्रसंगी जिल्हा सचिव मनोहर पगारे, पद्माकर इंगळे, V D Dhanwate, Prajakta Kapadne, Bhima Patil, Dattu Tupe, advocate Avesh Lohia, Kaivalya Chandratre, Mukta Kawale, Pranav Katkade आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.